आपला महोत्सव नवी मुंबई महोत्सव गेल्या पाच वर्षापासून ऐरोली येथे मी नवी मुंबईकर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामस्थ सोबत साजरा करण्यात येतो. महोत्सवाच्या चौथ्या दिवशी समाजातील गुणी कलाकारांना जगासमोर आणणारे एकमेव व्यासपीठ Got Talent हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम Got Talent कार्यक्रमाची सुरुवात शिवसेना विभाग प्रमुख पुष्पराज कोटकर यांनी श्रीफळ वाढून केले. या कार्यक्रमात लहान ते मोठे स्पर्धकांनी आपापल्या कला, ज्यामध्ये नृत्य, गायन, अभिनय, मिमिक्री, बासुरी वादक असे विविध कला जज राकेश नाईक, किरण म्हात्रे व किरण पाटील, प्रल्हाद नाईक यांच्यासमोर सादर केले. यावेळी प्रमुख पाहुणे भाजपा आमदार रमेशदादा पाटील, सभापती मुंबई झोपडपट्टी सुधार समिती विजय नहाटा, जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, युवा नेता चेतन पाटील, महिला पायलट कृतज्ञ हाले व इतर मान्यवर उपस्थित होते. आमंत्रित मान्यवरांनी Got Talent कार्यक्रमाचा आनंद घेतला. व्यासपीठावर आमदार रमेशदादा पाटील, विजय नाहटा, कृतज्ञ हाले यांचे शॉल, पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आले व तसेच इतर मान्यवरांचे देखील सन्मान करण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर मान्यवरांच्या हस्ते ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील यांचे विशेष सन्मान करण्यात आले. मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना या महोत्सव व रेवेंद्र पाटील यांचे कौतुक केले. या Got Talent कार्यक्रम प्रसंगी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केलेली. ऐरोली वार्ताला मान्यवरांनी दिलेली प्रतिक्रिया.
उपक्रम हाती घेतलेला आहे, खूप सुंदर आहे आणि गेली पाच वर्षे ते सातत्याने हा कार्यक्रम राबवत असतात आणि इथल्या सर्व जनतेला, आगरी, कोळी आणि सर्व इतर समाजाचे लोक इथे येतात, आनंदात येतात आणि त्याची मजा लुटत असतात. खरं म्हणजे त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी आम्हाला सर्वांना इथं आमंत्रित केलं आणि जे उत्कृष्ट समाजामध्ये काम करतायत, उत्कृष्ट शिक्षण घेतात, उत्कृष्ट पद्धतीने जे कार्यरत आहेत त्यांचा इथे येऊन त्यांनी सत्कार केला. आज खरं म्हणजे आमच्या समाजातली एक महिला आज पायलट झालेली आहे, तिचा फार दिमागदार पद्धतीने आज तिचा सत्कार केला, अभिनंदन केलं, त्याबद्दल मी परत देवेंद्र पाटलांचं अभिनंदन करतो. अशाच प्रकारे हा महोत्सव तुम्ही ह्या विभागामध्ये साजरे करत चला आणि इथल्या लोकांना चांगलं मनोरंजन करत चला. अशा आमच्या.
ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील या प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत, माझे सहकारी आहेत, शिवसेनेमध्ये विभाग प्रमुख आहेत आणि ज्या पद्धतीनं त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, मी तर म्हटलं फिल्मफेअर कार्यक्रम जसा असतो त्याच्याहीपेक्षा चांगलं त्याचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. आणि त्याच्यात आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे स्थानिक कलाकारांना त्यांनी खूप वाव दिलेला आहे आणि स्वतःच्या खिशातून सगळा खर्च करून सलग पाच वर्ष इतक्या मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम आयोजित करणं हे अभिनंदनाला पात्र आहे. आणि या ठिकाणी जे कार्यक्रम परफॉर्मन्सेस जे दाखवण्यात आलेले आहेत ते खरोखरी बेहतरीन अप्रतिम आहेत आणि ऐरोलीचं नाव या उत्सवामुळे खूप मोठं झालेलं आहे. मी रेवेंद्र पाटील त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं खूप अभिनंदन करतो आणि अशीच समाजसेवा त्यांच्या हातून घडो अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
प्रज्ञा जनार्दन हाले, मी गोवा एअरलाइन्समध्ये पायलट आहे. मला इथे मी नवी मुंबईकर प्रतिष्ठान ऐरोली इथे बोलवलं आहे आणि सन्मानित केल्याबद्दल मी खूप आभार आहे तुम्हा सर्वांचे. मला इथे या मोठ्या एवढ्या मोठ्या मंचावर बोलवलं आणि माझा सत्कार केला. खूप खूप आभारी आहे मी तुमच्या सगळ्यांची. धन्यवाद.
आपण पाहत आहेत की गोया महोत्सवाचे पाचवं वर्ष आणि एवढं प्रचंड प्रतिसाद आहे पब्लिकचा आणि तसेच स्पर्धक सुद्धा प्रचंड संख्येने या स्पर्धेमध्ये भाग घेतात.
डॉक्टर आपल्यासमोर देखील या ठिकाणी पायलट डॉक्टर सर्व या ठिकाणी येऊन आपल्या कलागुण या ठिकाणी दाखवतात. यानंतर
गेले दोन दिवस झाले स्पर्धा चालू आहे आणि खरोखरच अभिमान वाटतो की लोकल ते ग्लोबल या स्पर्धेमध्ये या स्थानिक कलावंतांनी भाग घेतला आणि मोठ्या संख्येने इथे प्रेक्षकांनी उपस्थिती दाखवलेली आहे.
ते स्पीच देण्यासाठी दोन चिमुकल्या.
खरोखरच मी सगळ्यांचा आभार आहे, स्पर्धकांचा सुद्धा आणि प्रेक्षकांचा सुद्धा आणि ऐरोली नागरिक ऐरोली नगरातील सर्व नागरिकांचा मी आभार मानतो की त्यांनी प्रचंड संख्येने या महोत्सवाला भेट दिलेली आहे. म्हणून सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो.